ऑस्ट्रेलियामधला इंडियन डायस्पोरा किती स्ट्रॉंग आहे?
हां.
आणि I think आता ऑस्ट्रेलियाने डिक्लेअर पण केलं की October is Hindu festival.
Festival month.
So
Exactly. So Marathi लोक पॉलिटिक्समध्ये पण आता
yes,
हो,
ऑस्ट्रेलियाच्या इन्व्हॉल्ड आहेत.
yes, yes, very much.
हो.
So Marathi किंवा इंडियन पॉप्युलेशन इन Australia गव्हर्नमेंटला पण इन्फ्लुएन्स करतो का? म्हणजे इंडियन्स इकडून जे शिफ्ट व्हायचे प्लॅन करतायत त्यांना जर ह्या तीन चार गोष्टी तुम्ही करणार नसाल तर तुम्ही ऑस्ट्रेलियाचा विचार सोडून द्या, असं काही?
म्हणजे आता मी समजा वडापाव खायला चाललोय तिकडे रेस्टॉरंटमध्ये, मला दहा डॉलर किंवा बारा डॉलरचा वडापाव आहे
दहा डॉलर बारा डॉलरचा वडापाव,
आणि तो सुद्धा
बरोबर. आणि तो अजून आता मी आठ वर्ष झाले मला, पण मी अजूनही तो कॅल्क्युलेट करतो की बाबा इंडियन रुपीजमध्ये मी एवढ्या एक गाडी टाकू शकतो मे बी.
बापरे. <laughs> अजूनही कन्व्हर्जन चालू आहे.
<laughs>
नमस्कार मित्रांनो, आज Rikam Chats मध्ये आपण एक नवीन सेगमेंट सुरू करत आहोत ज्याचं नाव आहे एन आर I Bharat. ह्या सेगमेंटमध्ये आपण आपल्या देशाच्या बाहेरील राहणाऱ्या एन आर I इंडियन्सशी गप्पा मारणार आहोत आणि त्यांचा अनुभव जाणून घेणार आहोत. अं, ह्या गप्पांसाठी आज आपल्या बरोबर आहेत अपूर्व आणि आर्या. हे एक ऑस्ट्रेलियामध्ये स्थायिक झालेलं यंग कपल आहे जे ऑलमोस्ट किती वर्षांपासून, आठ वर्षांपासून त्यांचा ऑस्ट्रेलियन ड्रीम लाईफ जगतायत.
आठ.
सो त्यांच्याबद्दल थोडंसं जाणून घेऊया. अपूर्व, तुझ्याबद्दल थोडंसं.
हाय प्रेक्षित. सो मी ॲज I said आठ वर्षांपासून ऑस्ट्रेलियामध्ये आहे. सुरुवातीला मी शिकायला गेलेलो, मेलबर्नमध्ये होतो तेव्हा, आणि आता सध्या मी कॅनबेरामध्ये मूव्ह झालो आहे जॉबसाठी आणि मी आता तिकडे डिपार्टमेंट ऑफ हेल्थमध्ये कामाला आहे ऑस्ट्रेलियन गव्हर्नमेंटमध्ये.
ओके. सो तू तिकडे काय शिकलास?
सो माझं तिकडे इनिशियल, माझं खरं तर सांगायला गेलो इंडियामध्ये माझं इनिशियल स्टडीज बायोमेडिकल इंजिनिअरिंगमध्ये आहे आणि त्यानंतर मी जरा माझी फील्ड चेंज केली आणि विचार केला की चला काहीतरी इनोव्हेटिव्ह आणि मला जी आवड आहे ती गोष्ट करूया. तर मी इंटरनॅशनल स्पोर्ट्स टेक्नॉलॉजी अशी असा हा कोर्स केला आर एम आय टीमध्ये.
Okay.
R M I T ही एक प्रसिद्ध युनिव्हर्सिटी आहे मेलबर्नमध्ये आणि I think सगळ्यांनाच आपल्याला माहिती आहे Melbourne is a sports capital असं म्हणतात.
ओके. राईट.
म्हणून मी तिकडे जाऊन इंटरनॅशनल स्पोर्ट्स टेक्नॉलॉजी हा विषय निवडला आणि मग तिकडून मी माझी मास्टर्स डिग्री कंप्लीट केली.
सुपर. आणि आर्या तू?
येस.
मी अ, सहा वर्षांपूर्वी ऑस्ट्रेलियाला मूव्ह झाले.
ओके.
मी मास्टर्स करायला गेले होते. अ, मी मास्टर्स केलं पब्लिक हेल्थमध्ये. माझं ग्रॅज्युएशन आहे भारतातनं ॲज अ फिजिओथेरपिस्ट. मी प्रॅक्टिस केली काही वर्ष इथे आणि मग नंतर मला असं वाटलं की अजून काहीतरी पुढे शिकावं, पण फिजिओथेरपीपेक्षा थोडं एक वेगळं डायव्हर्जन घेऊन मग मी पब्लिक हेल्थमध्ये केलं आणि मग लग्नानंतर दोन वर्षापूर्वी आमचं लग्न झालं.
ग्रेट. ओके.
मग लग्नानंतर मी कॅनबेराला मूव्ह झाले आणि आता मी कॅनबेरा हॉस्पिटलमध्ये पब्लिक हेल्थमध्ये ॲज अ प्रोजेक्ट ऑफिसर काम करते.
अच्छा, so now you are not related to physiotherapy.
नाही.
ओके, सो पहिल्या प्रश्नाकडे वळूया. पहिले मला अपूर्व तू सांग, अ, ऑस्ट्रेलिया हाच देश का निवडला?
हं.
बाकी काही गो- देश सोडून तोच का?
खूप विचार केलेला तेव्हा नक्कीच. अ, मी अ, इंजिनिअरिंग जसं कंप्लीट केलं, जसं एक वर्ष मी इकडे काम केलं, एक पण नाही, दोन, वन अँड हाफ इयर मी काम करत होतो इंडियात आणि मुंबईमध्ये मी जेव्हा काम करत होतो तेव्हा मला जरा स्पोर्ट्स रिलेटेड लोकांशी जरा इंटरॅक्शन झालं आणि तेव्हा I got to know there are few universities outside India जे स्पोर्ट्सशी रिलेटेड आहे, म्हणजे मास्टर्स डिग्री मी अ, करू शकतो तिकडे. तर Germany was my actually my first option. Germany had a very good opportunities.
Okay.
पण ऑन the other hand लहानपणापासून ऑस्ट्रेलिया वॉज समवेअर कनेक्टेड, म्हणजे ऑस- ऑस्ट्रेलियाबद्दल नेहमी काय ते ऐकायचो किंवा क्रिकेटच्या मॅचेस बघितल्या आहेत आणि एक स्पोर्ट्सशी रिलेशन होतं ऑस्ट्रेलियाशी आणि नेहमी लहानपणापासून वाटायचं, काही ते इंट्युशन्स होत्या की ऑस्ट्रेलियाला जाऊया.
राईट राईट
अ, आणि नकळत मला ऑस्ट्रेलियामध्ये मला जसा आवडतो तसा एक कोर्स मिळाला आणि मेलबर्न होतं वरतून. मेलबर्न अगेन तिकडे क्रिकेटसाठी आणि बाकीच्या स्पोर्ट्ससाठी छान अ, होतं, तर म्हणून म्हटलं चला ऑस्ट्रेलिया करू आणि मग झालं पण.
सुपर,
म्हणजे तेव्हा लगेच अ, ऑस्ट्रेलिया एका त्या युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन पण मिळाली.
ग्रेट.
सो
आणि तुझं रिझन अपूर्व नव्हतं ना?
नाही, नाही, नाही.
ओके.
माझं ॲक्चुअली आधी कॅनबे अ, कॅनबेरा नाही, सॉरी, अ, कॅनडा.
<laughs> अच्छा.
कॅनडा अ, होतं प्लॅनमध्ये आणि यू एस नव्हतं, कारण ॲज ऑल्वेज जी आर ई आणि टोफेल वगैरे जरा खूप हार्ड आणि लेंदी हां, आहे.
ओके. राईट. किचकट प्रक्रिया आहे. हा हा.
सो मला असं होतं की मला यू एसला नाही जायचं आहे. So U S was no no sta from the start.
okay. Okay.
मग कॅनडाचा सीन असा होता की आधी डिप्लोमा करायला अ, जावं लागतं आणि मग परत मास्टर्स करायला लागतं. सो हां, किंवा कुठलंही हेल्थ केअरसाठी हां.
फिजिओथेरपीसाठी? कोणताही. अच्छा, ओके.
सो मग ते उगाच डिप्लोमाचं एक दोन वर्ष वाया जातात आणि मग त्याच्या पुढे अजून परत मास्टर्स करून त्याचा काहीच उपयोग होत नाही.
वेस्ट होतात. राईट. बरोबर.
म्हणजे तुम्ही अ, दोन वर्ष वाया घालवताय, पैसे वाया घालवताय.
राईट.
मग ऑस्ट्रेलिया वॉज बेटर ऑप्शन म्हणून मग मी ऑस्ट्रेलिया चूज केलं आणि हेल्थ केअरमध्ये ऑस्ट्रेलिया I think अ, चांगलं आहे.
ओके.
म्हणजे प्रॅक् अ, त्यामुळे मग मी ऑस्ट्रेलियामध्ये आहे.
की ऑस्ट्रेलिया जे चूज केलं ते परफेक्ट आहे, म्हणजे त्याच्यापेक्षा बेटर ऑपॉर्च्युनिटी मला दुसरीकडे कुठे नाही, ऑस्ट्रेलियामध्ये सगळ्यात परफेक्ट.
येस येस definitely Definitely.
Definitely, definitely.
म्हणजे अ, सुरुवातीनंतर तर म्हणजे may be initial few years वाटत होतं की अरे, we should explore more countries as well.
दुसरीकडे, हा.
हं.
राईट
पण आता आम्ही सेटल झालोय आणि the culture over there is very similar, तर आता तर नक्की
right.
हं.
आम्ही शुअर आहोत.
आता मला अजून एक अ, जाणून घ्यायला आवडेल, ऑस्ट्रेलियामधला इंडियन डायस्पोरा किती स्ट्रॉंग आहे, म्हणजे इंडियन कम्युनिटी किती स्ट्रॉंग आहे?
इंडियन कम्युनिटी पण भरपूर आहे. मराठी लोकं पण खूप आहेत आणि यंग क्राउड पण खूप आहे इंडियन.
ओके.
त्यामुळे बऱ्या म्हणजे मेजर सिटीमध्ये तर आहेतच, पण आता रिजनलमध्ये सुद्धा बऱ्यापैकी इंडियन लोकं आहेत.
सो मग इंडियन कम्युनिटीचे काही वेगळे ग्रुप्स आहेत किंवा असं काही आहे?
हो. येस.
हो, हो.
सो आता आम्ही जिकडे कॅनबेरामध्ये राहतो तिकडे आता महाराष्ट्र मंडळ आहे. अ, तो आणि it's massive over there.
हं.
Okay.
अ, साजरे होतात सगळे आपले गणपती, दिवाळी, अ, गुढीपाडवा सगळे सण साजरे होतात.
हो.
मराठी सण साजरे होतात नक्कीच.
Right.
अ, प्लस त्यांच्या अशा ट्रिप्स वगैरे असतात. ते आम्ही ट्रिप्स ऑर्गनाइज करून काही ट्रेकिंगला चाललोय आम्ही किंवा ट्रिप्स वगैरे तर छान आहे.
Okay.
प्लस अ, इव्हन मेलबर्नमध्ये अ, मराठी मंडळ आहे. तिथं जाणता राज जाणता राजासारखे नाटकं वगैरे बसवतात वगैरे.
अच्छा.
So it's quite massive over there. Ganpati हा खूप मोठा सण साजरा होतो आणि असं मला वाटतं. गणपती, दिवाळी इज आणि I think आता ऑस्ट्रेलियाने डिक्लेअर पण केलं की October is Hindu festival
हां. Festival month.
अच्छा.
हां.
month or something.
Oh wow!
So
म्हणजे दिवाळी सेलिब्रेशन हे ख्रिसमस सेलिब्रेशनसारखं ऑफिसेसमध्ये पण करतात.
हां, yes,
स्वीट्स
अरे वाह!
yes.
वाटतात. म्हणजे Even
Right.
सुट्ट्या वगैरे पण असतात.
ऑस्ट्रेलियन्स सुट्ट्या अजून नाहीयेत.
I think in coming years ते पण
<laughs> Okay,
पण
होईलच.
okay.
<chuckles>
Actually त्यांचा प्लॅन आहे, की अ, म्हणजे इंडियन कम्युनिटीसाठी maybe one or two per
Okay.
हं.
year अशा सुट्ट्या एक
Superb.
हं.
रिजी रिलिजियस सुट्ट्या किंवा फेस्टिव्हल सुट्ट्या
हं.
फेस्टिव्हल्सच्या सुट्ट्या.
हं.
असं करू शकतो. असं म्हणजे प्लॅन आहे बहुतेक
ओह!
येस.
फ्युचरमध्ये त्यांचा असं.
सो मराठी मंडळ तुम्ही म्हटलात महाराष्ट्र मंडळ आहे.
हं.
सो महाराष्ट्र मंडळ अ, सोशली पण तुम्हाला काही हेल्प करतं का ॲज अ Marathi community?
हो, हो.
हो, हो.
Yes, yes. I think अ, आमचा जो कॅनबेराचा मराठी मंडळ ग्रुप आहे त्यात अ, आता पॉलिटिकली रिलेटेड लोकं पण आहेत, जे की आता स्टेट इलेक्शनला पण उभे होते.
definitely.
So so yeah.
Exactly. So Marathi लोकं पॉलिटिक्समध्ये पण आता
Yes,
हो,
ऑस्ट्रेलियाच्या इन्व्हॉल्व्ड आहेत.
yes, yes.
हो.
Very much. A, आणि again there are lot of people in real estate म्हणा किंवा एज्युकेशनमध्ये आहेत, की आता मराठी शाळा चालवत आहेत ते तिकडे
superb.
हं.
अ, इन स्मॉल अमाउंट.
ओके.
सिडनीमध्ये आहे मराठी शाळा.
हां.
म्हणजे
येस.
अच्छा, मराठी शाळा आहे.
भाषा आपली भाषा हां.
येस.
मराठी मीडियम शाळा.
अ, हां.
हां, मराठी मीडियम शाळा.
तर अशी अ, लहान मुलांसाठी जिकडे जो काही डायस्पोरा आहे मराठी अ, त्या मुलांना जे जेवढे असतील चार पाच असतील किंवा whatever number it is ते ट्युशन घेऊ शकतात किंवा क्लासेस.
हं, हं. हं, हं. Okay. So सो मराठी किंवा इंडियन पॉप्युलेशन अ, इन Australia अ, गव्हर्नमेंटला पण हे करतं का म्हणजे अ, काय म्हणतात
Yes.
इन्फ्लुअन्स.
इन्फ्लुअन्स करतो का?
Pretty much yes.
मी म्हणेन नक्कीच.
हं.
ओके.
कारण आणि बऱ्याच लीडिंग पोस्टवर पण आहेत.
हं.
म्हणजे माझ्या पण हॉस्पिटलमध्ये बऱ्याच मोठ्या पोस्टवर मराठी डॉक्टर्स आहेत किंवा
हं.
ओके.
माझी डायरेक्टर जी होती ती मराठी होती.
हं.
हो, अरे वाह!
सो म्हणजे मराठी लोकं बरीच मोठ्या पोस्टवर पण आहेत.
आणि कोणी नेता वगैरे मराठी कोणी आहेत किंवा इंडियन्स कोणी आहेत?
सो
हं.
आता जसं
इलेक्शनला उभे होते,
उभे होते. हं.
उभे होते.
मराठी होते, पंजाबी पण आहेत बरेच.
अच्छा. ओके.
अ, पण आता नेता रिसेंटली कुणी आहे का नाही अजून माहीत नाही म्हणजे एवढं.
अजून कोण आहे? ओके.
हो, आम्हाला पण
तेवढं आयडिया.
पॉलिटिक्स हां.
एवढं आयडिया नाही. हो.
आता अशा कोणत्या तीन चार गोष्टी तुम्ही सांगाल करायला रेडी नसतील म्हणजे इंडियन्स इकडून जे शिफ्ट व्हायचे अ, प्लॅन करतायत त्यांना जर ह्या तीन चार गोष्टी तुम्ही करणार नसाल तर तुम्ही ऑस्ट्रेलियाचा विचार सोडून द्या.
हं. राइट. <chuckles>
असं काही
मी
I think Arya
anything you suggest?
मी चालू करू?
Arya Arya सांगू शकते.
अ?
सगळ्यात पहिले म्हणजे स्वतःची कामं स्वतः करणे.
<chuckles> <chuckles>
जर ह्याच्यासाठी तुम्ही रेडी नसाल तर प्लीज येऊ नका ऑस्ट्रेलियाला.
<laughs> अच्छा.
कारण सगळं म्हणजे लॉन्ड्रीपासून भांडी घासण्यापासूनची सगळी कामं तुम्हाला करायला लागतात.
<laughs>
हं.
राइट.
सो त्याची एक तयारी पाहिजे मनाची.
राइट.
जर ती तयारी नसेल तर खूप अवघड जातं.
ते मला वाटतं that is common with all countries, right?
हो,
Except
Kind of.
हो.
for Dubai or something where
हां,
हां.
the labour can be cheap, but otherwise मला वाटतं सगळ्या
yes. येस.
हो.
कंट्रीजमध्ये स्वतःची कामं स्वतःच करायची.
आहे. हो, नक्कीच,
बरोबर, बरोबर.
राइट.
नक्कीच.
आणि अ, थोडंसं महाग पण आहे ऑस्ट्रेलिया. तर एक अ, माइंडसेट घेऊन यायला हवं, की बाबा जर तुम्ही खूप असे म्हणजे अंबानी आणि अ, अडाणीच्या फॅमिलीमधून येत नाहीये, तर बी
हं.
हां.
रेडी की तुम्हाला ऑड जॉब्स करावे लागणार आहे.
थोडं हां.
पडेल ती कामं करायला लाग
अ, सो तुम्हा
थोडं हलाखीचे दिवस बघावे लागतील.
हां, इस्पेशली जेव्हा तुम्ही स्टुडंट सॉरी
हां, हां. आणि येस.
राइट.
इस्पेशली जेव्हा तुम्ही स्टुडंट लाईफमध्ये येता,
स्ट्रगलिंग डेजमध्ये.
हं.
राइट.
कारण करन्सी डिफरन्समुळे तो बऱ्यापैकी फरक पडतो.
हं.
म्हणजे भारतातनं तिकडे दर महिन्याला
राइट. राइट.
हं.
पैसे मागवणं is very
हो, हो.
डेफिनेटली.
एक्सपेन्सिव्ह. सो जी
बरोबर.
हं.
पडतील ती कामं करायला पाहिजे.
आणि मग तिकडे राहणं पण एक्सपेन्सिव्ह आहे?
हो, हो.
बरोबर. येस.
राहणं पण एक्सपेन्सिव्ह आहे.
अ, राहणं पण एक्सपेन्सिव्ह आहे.
म्हणजे अ, real estate itself is expensive or uh, renting is expensive?
Yes. Uh, renting is expensive uh, आणि even day to day livelihood is expensive.
rental पण.
So तुम्हाला तुम तुमच्याकडे छान जॉब असेल तिकडे तर नक्कीच तुम्ही अ, छान सर्व्हाईव्ह होऊ शकता तिकडे.
Okay. Okay.
पण you need to have a uh, good
हं.
Right.
job for that.
So आता ऑस्ट्रेलियामध्ये तर कंपल्सरी दोघांनाही काम करणं कंपल्सरी आहे.
हं.
येस.
आता इंडियात पण व्हायला लागलंय पण.
अर्थात. हो.
हो.
अ, हो, म्हणजे असं मी याला म्हणेल, की एक जण पण काम करू शकतो. पण नाव तिकडे फ्लेक्सिबिलिटी किंवा काय म्हणू, की असं दोघं जण करू शकतात.
वर्क लाईफ बॅलन्स.
हां, वर्क लाईफ बॅलन्स खूप छान आहे तिकडे.
राइट.
तर दोघं जण करून they can still have a good life over there.
Good life
हं.
Yeah.
over there.
तर दोघांनी केला तर जरा क्रीम
अजून हां.
हां, म्हणजे you can maintain your lifestyle better.
क्राउडमध्ये तुमचं हे होईल. हां. हां, हां.
बरोबर, बरोबर.
Right, right, right. आता आर्या मला सांग की ऑस्ट्रेलिया की New Zealand, which lifestyle do you prefer or which lifestyle do you feel better किंवा as a country which is better or it is same like?
I think it's pretty much similar.
हं.
म्हणजे Australia आणि
Okay.
हं.
न्यूझीलंड भाऊ-भाऊ किंवा भाऊ-बहीण म्हणू आपण.
हं.
Okay.
हं.
पण ऑस्ट्रेलिया जरा इन टर्म्स ऑफ एम्प्लॉयमेंट जास्त आहे, कारण मोठं आहे आणि पगार कंपॅरेटिव्हली जास्त आहेत.
Okay.
चांगले म्हणजे आहेत
ऑस्ट्रेलियामध्ये.
हं.
ऑस्ट्रेलियामध्ये.
ओके.
सो बऱ्याचदा असं होतं की न्यूझीलंडचे लोकं पण ऑस्ट्रेलियात प्रेफर करतात जॉब करणं, कारण लेबर is very costly आणि कन्स्ट्रक्शनमध्ये वगैरे खूप जॉब अपॉर्च्युनिटीज आहेत.
Okay. ओके.
अ, निसर्गाच्या दृष्टीने म्हणाल तर दोन्ही देश सुंदरच आहेत.
Right, right, राइट.
निसर्ग दोन्हीकडे सुंदर आहे. ट्रॅव्हलिंगच्या बाबतीत म्हणाल तर न्यूझीलंड थोडं छोटं असल्यामुळे मे बी कन्व्हिनियंट जास्त आहे.
Okay.
Australia state to state travel करणं
मोठं आहे.
हं.
हां.
खूप मोठं असल्यामुळे जरा खूप टाईम consuming आहे.
Right, right. Time consuming आहे.
पण मला विचाराल तर मला ऑस्ट्रेलिया आवडेल राहायला.
हं.
कारण कल्चर बऱ्यापैकी आपल्यासारखं आहे आणि लोकं चांगली आहेत, शिस्त आहे.
ओके.
त्यामुळे आवडेल ऑस्ट्रेलिया नक्कीच.
सो आता ना मध्ये सप्टेंबरमध्ये अपूर्व एक मी आर्टिकल वाचलं होतं, जिथे एक मेलबर्नमध्ये राहणाऱ्या कपल ना अफोर्डेबिलिटी इश्यूसाठी सोडून परत आला.
हं. हं, हं.
So is there any such issues in Australia?
अरे वाह! आता रिसेंटली टफ होतंय आणि नक्कीच एक जरा कोव्हिडमुळे अफेक्ट झाला असेल. म्हणजे आता हा रिसेंट आर्टिकल असावा तर अ, येस.
हां, रिसेंट या सप्टेंबर.
तर आहे अफोर्डेबिलिटी is Is a big issue for हो, हो.
म्हणजे inflation वाढलंय.
हो, नक्कीच.
आणि आता इव्हन लाइक आता पॉलिटिकली आपण ॲड्रेस केला हा क्वेशन तर अ, हा एक अजेंडा आहे पॉलिटिकल पार्टीचा, की आम्ही आता लाईव्हलीहूड कमी करू किंवा कॉस्ट ऑफ लिव्हिंग आम्ही रिड्यूस करू.
हं.
So it is definitely increasing in Australia and I I guess it's globally also increasing.
Right.
But at the same time they are focusing की पगार वाढवताय किंवा
हं.
हं.
सुविधा वाढवताय. सो आहे हा एक अफोर्डेबिलिटी हा एक इश्यू होऊ असू शकतो.
पण मग अ, अफोर्डेबिलिटीसाठी गव्हर्नमेंट काही स्पेसिफिकली वेगळं काय करतं का?
हं. हं. Yeah.
त्याच्यासाठी ते महागाई म्हणजे इन्फ्लेशन कमी करण्यासाठी काही गव्हर्नमेंट करतंय?
हं. I think specifically असे सबसिडरीज म्हणजे अ, ते अ, ग्रांट.
रेंट रेंट रिलीज अ, स्वतः कोविडमध्ये ऑस्ट्रेलियन गव्हर्नमेंटनी खूप लोकांना, कारण खूप लोकांचे जॉब्स गेले होते.
हां. येस. बरोबर.
सो गव्हर्नमेंटनी रेंट रिलीफसाठी अ, हेल्प केली होती.
म्हणजे पैसे दिले.
हां, म्हणजे थोडे किंवा रेंट कमी अ, द्या असं लँडलॉर्ड्सना सांगितलेलं, की म्हणजे
हं.
अच्छा.
if
हं.
हां.
someone is not able to pay the rent तर फोर्स नका करू असं.
हां.
हं.
ओके.
किंवा बऱ्याचदा इलेक्ट्रिसिटी बिल्स खूप येतात. मग ते थोडंसं म्हणजे असं मे बी वर्षातनं एकदा काही डॉलर्स ते सबसिडाइज करतात इलेक्ट्रिसिटी बिलमधनं.
हं. हं.
म्हणजे गव्हर्नमेंटचे प्रयत्न चालू आहेत.
अच्छा. चालू आहे.
पण इन जनरल थोडं कॉस्ट ऑफ लिव्हिंग हाय असल्यामुळे आणि पण होतं म्हणजे तसं.
हं.
ओके.
हं.
आणि टॅक्स स्ट्रक्चर काय म्हणजे how much is the income tax usually in Australia?
हं. So I think medium किंवा आपल्या मिडल क्लास ऑस्ट्रेलियन लोकांसाठी thirty percent is the
So maximum is thirty percent.
नाही, forty-five percent.
No, there is forty-five percent as well for higher income brackets.
Okay. Okay.
Uh, पण I think uh, thirty percent is the
Usual average.
हां,
usual, yes, average
Okay.
average आहेच आहे.
uh, जो आहे. अ, जो की आहे अ, बऱ्यापैकी महाग अ, येस.
हां. थर्टी पर्सेंट आपण पण देतो.
हो.
<laughs> बरोबर.
That is fine. इंडियामध्ये पण देतोच थर्टी पर्सेंट.
तर बरोबर. अ,
पण forty five percent is too much.
हं.
येस. पण मग ते फार हाय हायर ब्रॅकेटमध्ये येतात आणि
अच्छा.
I think a very top bracket of the
Top bracket.
हं.
pyramid.
Right.
Yeah.
Right.
हं.
इंडियामधल्या कोणत्या दोन अशा गोष्टी ज्या तुम्ही खरंच खूप मिस करता?
हं. अ, okay.
Except for family and parents हां, Please.
Food. सगळ्यात मोठी गोष्ट तर फूड.
<chuckles> ओके.
हो.
अ, म्हणजे आता मी समजा वडापाव खायला चाललोय तिकडे रेस्टॉरंटमध्ये, मला दहा डॉलर किंवा बारा डॉलरचा वडापाव नाही
हां. दहा डॉलर बारा डॉलरचा वडापाव.
आणि तो सुद्धा
बरोबर आणि तो अजून आता मी आठ वर्ष झाले मला, पण मी अजूनही तो कॅल्क्युलेट काय आपण कॅल्क्युलेट करतो की बाबा इंडियन रुपीजमध्ये मी एवढे एक गाडी टाकू शकतो मे बी.
बापरे! <laughs> अजूनही कन्व्हर्जन चालू आहे.
आणि दुसरी गोष्ट कदाचित सांगू
<laughs>
नाही, दोघांनी दोन दोन गोष्टी सांगायच्या.
अच्छा.
सो फूड आणि
बरं. फूड आणि I think festival celebration. अ, नक्कीच तिकडे मी जसं म्हटलं अ, अ, डायस्पोरा खूप छान आहे. पण एक आपलं वातावरण जे असतं की बाबा माझ्या बाजूचं घर पण तेवढ्याच त्याच ह्याच्याने साजरा करतात.
एक्साइटमेंट हां.
एक्झॅक्टली. गरजेचं नाही की माझ्या बाजूचं घर घरात त्याला माहिती आहे की काय चालू आहे माझ्या घरात किंवा असं एक जो एन्व्हायर्नमेंट असतो इकडे अ, लाइटिंग म्हणा किंवा जे काही फेस्टिव्ह वातावरण असतं ते तिकडे थ थोडं कमी मिळतं.
Right, right. Right. Okay.
अ, that's one thing ज्यासाठी मी इकडे फेस्टिव्हल्सच्या वेळेस यायला मला आवडतं, की बाबा हां, तो एक एक वाइब मिळतो म्हणतो ना.
Right, right, right. सो तुम्ही ॲक्टिव्हली असं महाराष्ट्र मंडळात इन्व्हॉल्व नाही आहात.
कारण की मी एक अ, दिवाळीच्याच सुमारास एक अ, ब- माझे सर आहेत जे आता ऑस्ट्रेलियामध्ये आहेत, तर त्यांचा पहिले दिवाळी पहाट वगैरे फुल स्क्रीन बिन लावून मस्त क्लासिकल Singing winging चालू आहे आणि म्हटलं यार एवढं तर आम्ही पण नाही सेलिब्रेट करत म्हणजे.
अ, बरं हां. हां. Yes, yes. Right. Right, right. <chuckles>
<laughs>
ते आहे, पण एकच दिवस हो ना मग तो.
आहे, आहे. हां.
म्हणजे बाकीचे दिवस अ,
हा,
आणि
डलच वाटतं असं.
बाकीचे दिवस नाही.
म्हणजे अ, not Necessary आम्हाला सुट्टी पण आहे त्या दिवशी.
right.
म्हणजे आम्ही सकाळी अ, पहाट साजरा करतो आणि नंतर आम्ही ऑफिसला जातो.
हा, सो तुम्ही कामाला गेले.
तो तो एक जो वाइब आहे.
ऑफिसला जातात. म्हणजे घरी येऊन फराळ करून झोपणे हा
Right.
हां.
Right,
प्रकार नाहीये ना <chuckles> Diwali
<chuckles>
right, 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 right.
पहाट झाल्यावर.
तुझ्या दोन गोष्टी काय?
आता माझ्या दृष्टीने म्हणाल तर कपडे, कलरफुल कपडे.
<chuckles>
<chuckles>
म्हणजे?
येस.
ॲज अ मुलीच्या दृष्टीने किंवा बाईच्या दृष्टीने म्हणाल तर बायकांना अशी व्हरायटी ऑफ कपडे
अ
अच्छा, व्हरायटी ऑफ कपडे.
घालायची
I think तिकडे मोर
हा.
हां.
ब्लॅक आणि व्हाईट is
हा.
हां, म्हणजे असे प्लेन कलर जास्त आहेत.
more अ, grey. Yeah.
म्हणजे कलरफुल गोष्टी किंवा डिझाइनवाल्या गोष्टी किंवा व्हरायटी नाही मिळत असं.
अच्छा. अच्छा, कलरफुल कपडे नाही घालत तिकडे जास्त.
आहेत पण खूप नाही. म्हणजे असे प्लेन कलर्समध्ये ते जरा जास्त मिळतात व्हरायटी.
अच्छा, ओके.
मग ते इंडियात जेवढी व्हरायटी म्हणजे एका दुकानात नाही दुसऱ्या दुकानात गेलं तर एक पन्नास अजून वेगळ्या गोष्टी मिळतील तशा मिळत नाहीत.
ते तर आहेच. बरोबर, बरोबर.
तर ते एक आहे.
ओके. ओके.
अजून दुसरं म्हणेन तर कदाचित ट्रॅव्हल. इंडियाचं म्हणजे easy access of accom not accommodation, easy access of travel किंवा
हं. हं.
म्हणजे ट्रेन्स वगैरे.
रिलेटिव्हजकडे जाणं वगैरे हे जेवढं इझिली इकडे होतं भारतात, तेवढं तिकडे नाही होत.
ओके.
कारण अंतरं खूप आहेत.
अंतर खूप आहे.
दूर-दूर राहतात.
हां. पण मग कनेक्टिव्हिटी आहे ना पण?
मग ते
थोडी मला ऑस्ट्रेलियामध्ये कमी वाटते.
हां.
As yes,
कनेक्टिव्हिटीमध्ये कमी आहे.
हां.
uh, they can do much better. Uh, ते road is the best uh, way of transport म्हणजे फ्लाइट्स तर आहेतच.
हां.
So there are trains and everything are not that well connected.
There are very हां, कमी आहेत.
आहे पण कनेक्टिव्हिटी म्हणाल तर भारतात जास्त आहे.
हां.
हां, of course.
अ, म्हणजे गाव आणि गाव जोडलं गेलेलं आहे.
Of course, of course, of course.
तसं ऑस्ट्रेलियात तेवढं कम्युट ईझी नाहीये असं.
Okay.
म्हणजे रिजनलला जायचं तर एक म्हणजे एकच ट्रेन असेल जी एकदाच जाईल, मे बी आठवड्यातनं एकदा
हं. हं.
हां, मग त्याच वेळेला जायला पाहिजे
जाईल वगैरे हां,
त्याच
तुम्हाला.
असं.
वेळेला <unintelligible> येस.
त्यामुळे ते एक गोष्ट मिस करेन.
ओके. आणि इंटरनल ऑस्ट्रेलियामध्ये पण फ्लाइट्स चालतात?
हो,
हो, आहेत.
ओके.
आहेत.
डोमेस्टिक फ्लाइट्स आहेत.
डोमेस्टिक आहे.
अ, डोमेस्टिक फ्लाइट्स पण आहेत.
हो, आहे.
ओके. आणि त्याचे एअरपोर्ट्स पण ब-
त्या आहेत
हो,
बऱ्यापैकी आहेत.
बऱ्यापैकी आहेत.
हो.
हो, छान आहेत.
इंडियामधल्या कोणत्या फिजिओथेरपिस्टला जर ऑस्ट्रेलियामध्ये यायचं ॲज अ फिजिओथेरपिस्ट तर काय अं, हे what is the procedure if you can guide?
हं. अच्छा. so आधी तर अं, इंडियातला चांगला एक्सपिरियन्स लागतो.
हं.
म्हणजे at least two to four इयर्सचा experience ते
Private प्रॅक्टिसमध्ये पण चालेल की हॉस्पिटल किंवा कोणाकडे तरी पाहिजे?
अ, हां, कुठलेही म्हणजे कुठलेही, पण कंटिन्युअस एक्सपिरियन्स पाहिजे.
ओके. ओके.
अ, त्याच्यानंतर तिकडे दोन रजिस्ट्रेशन एक्झाम्स असतात. म्हणजे एक थिअरी, एक प्रॅक्टिकल.
हम्म.
तर ॲपरा म्हणतात त्याचं फुल फॉर्म मी अ, मे बी लिंकमध्ये वगैरे टाकाल.
ठीक आहे. ओके.
पण त्या दोन्ही एक्झाम क्लिअर करायला लागतात. ती एक्झाम वर्षातून एकदाच होते. सो एक थिअरी आणि प्रॅक्टिकल दोन्ही क्लिअर झाल्याशिवाय तुम्ही अ, ॲज अ सर्टिफाईड फिजिओ काम नाही करू शकत.
ओके.
कुठलीतरी एक एक्झाम क्लिअर झाली तर you can work as a assistant, म्हणजे फिजिओथेरपी असिस्टंट किंवा असं लिमिटेड रजिस्टर्ड फिजिओ म्हणून काम करू शकता, कुणाच्या तरी सुपरव्हिजनच्या अंडर.
अच्छा, अच्छा. ओके. ओके.
आणि दोन्ही झाल्यानंतर मग you can work as a fully registered physio.
तर त्याच्यासाठी अ, आयदर हॉस्पिटल जॉब्स किंवा क्लिनिक जॉब्स पण करू शकता. पण त्या एक्झाम अ, जरा अवघड असतात आणि थोड्या एक्सपेन्सिव्ह पण असतात. पण त्या पास झालं तर अ, चांगलं आहे. मग तुम्ही अ, स्पोर्ट्स फिजिओ म्हणून पण काम करू शकता.
गुड. पण जस्ट एक्झाम क्लिअर करून मग तिकडे यू एस सारखं नाही, तुम्हाला परत तिकडे कोर्स करा वगैरे असं काही नाही.
नाही, नाही, नाही.
You can directly work as a physiotherapist.
हो. हां. पण त्या एक्झामसाठी सुद्धा आधी अभ्यास करायला लागतो, कारण थोडा पॅटर्न चेंज आहे किंवा बेडसाईड मॅनर्स जे आपण म्हणतो ते थोडेसे डिफरंट आहेत.
ते तर आहे. डिफरंट आहेत. राइट.
तर ते थोडं ते तुम्हाला म्हणजे क्लासेस थोडे लावू शकता किंवा जे मटेरिअल स्टडी मटेरिअल असतं एक्झाम साठी त्याच्यात पण मिळेल.
मग ह्याला आणि त्याच्यासाठी जी आर ई टोफेल काही गरज नाही. You can directly go and give the directly register for the exam.
नाही, नाही, नाही. एकदा हां, हां. हो. हो. अ, नक्कीच.
Okay.
म्हणजे तुम्ही Registration करा, मग ते प्रिपरेशनचं सगळं एक अ, हे पाठवतात, काय डॉक्युमेंट्स तुम्ही द्या.
Okay. हं. हं, हं.
अ, तुम्ही व्हॅलिड आहात का एक्झामला बसायला हे पण, कारण मे बी आता माझं फिजिओ होऊन दहा वर्ष झालेत इंडियात आणि मग मी अप्लाय करतेय.
ओके. तो आता कदाचित नाही व्हॅलिड. हां.
तर नाही व्हॅलिड. मग त्याच्यासाठी काय पाथवेज आहेत ते पण मग ते पूर्ण वेबसाईटवर ते सांगतात.
ओके. सांगतात तुम्हाला. हां.
पण एक्सपिरियन्स अ, आधी लागतो. म्हणजे ॲट लीस्ट दोन ते चार वर्षाचा कंटिन्युअस एक्सपिरियन्स लागतो.
हं.
Okay, okay.
अ, जाणं एक्झामसाठी सुद्धा, म्हणजे एक्झाम देण्यासाठी सुद्धा.
ओके. आणि बायोमेडिकल इंजिनिअरिंगसाठी?
I think अ, एवढं कठीण नाहीये, जेवढं I Think medical साइडला मीन्स तुम्हाला I think a, registration करावं लागतं.
okay. मेडिकलला तर खूप कठीण आहे.
तसं तशी अ, तसा सिनेरिओ नाहीये अ, इंजिनिअरिंग साइडला किंवा बायोमेडिकल साइडसाठी पण.
Right. Okay. Right.
पण अ, ॲज म्हणजे आर्या सेड की एक एक्सपिरियन्स असलेला बरा आहे, की that will give you more opportunity and quick.
Of course. पण just having an ex- good experience in India can give you a good job in Australia as a biomedical engineer.
हं. I yes, yes.
हं.
Right?
And plus good communication skills म्हणजे तुम्हाला ते ॲट लीस्ट एक्सप्रेस करता येतं, की बाबा मी हा हे असं-असं माझा एक्सपिरियन्स आहे. ते तुम्ही कन्व्हे करू शकताय.
हं, हं. That is fine. But that is in English only ना आणि ते
Then I think हो,
हं.
तर काय लँग्वेज बॅरियर नाही
बरोबर.
नाही.
नाही, नाही, नाही. Again English so yeah.
Right, right, right.
English, हां.
So engineering is more uh, simpler side. A, again असं काही आम्हाला रजिस्ट्रेशन वगैरे एक्झाम नाही द्यावी लागत.
Right. काही नाही करायला लागत किंवा हां, exactly. They don't have any kind of register ना where they
हं.
हां, येस.
हां.
तिकडे आहे Engineers Australia करून ही अशी अशी बॉडी आहे जे हे सगळं रेग्युलेट करतात.
right. हां. हां. पण that is not compulsory.
Uh, but yes, that's not compulsory for at least job
हां.
Job perspective.
हां.
तरी म्हणजे हां,
म्हणजे
Right, right,
jobs पर्स्पेक्टिव्हसाठी.
I think इंडियन्सना job म्हणजे इन इंजिनिअर्सला
right.
हां.
अ, जॉब्स लगेच मिळू शकतात.
हां.
Okay.
थोडं हेल्थकेअर वर्कर्सना थोडं अवघड आहे कारण मॅन्डेटरी हां.
जॉब मिळायला पण आफ्टर clearing the exam also.
अ, नाही, आफ्टर क्लिअरिंग एक्झाम्स खूप अपॉर्च्युनिटीज आहेत, कारण अ, हेल्थकेअर आहे त्यामुळे खूप त्यांना म्हणजे लोकं हवी
हं.
हं.
आहेत हेल्थकेअरमध्ये काम करायला.
हं.
त्यांच्याकडे लोकं कमी आहेत हेल्थकेअरमध्ये आणि अ, म्हणलं जसं देश खूप मोठा आहे.
हं.
त्यांना बऱ्याच अ, रिजनल एरिया कव्हर करण्यासाठी सुद्धा लोकांची गरज आहे. एकदा तुम्ही क्लिअर केली एक्झाम तर तुम्हाला जॉब्स लगेच मिळू शकतात. पण थोडंसं एक्झाम हार्ड आहे क्लिअर करायला असं. म्हणजे
हं.
ओके.
तेवढी मानसिक तयारी ठेवून म्हणजे अगदी
हां. You have to spend that
हं.
तयारी हां, हो.
much amount of time and
बरोबर.
येस, नक्कीच.
effort आहे.
I think अ, सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे ट्रॅफिक नाहीये, आवाज नाहीये.
What is the actual truth about health care in Australia?
अ, डॉक्टरकडे जातो तेव्हा ते ट्रियाज म्हणतात, की ते ट्रियाज करतील, की किती अर्जन्सी आहे.
हं. ठीक आहे.
तुम्हाला ताप आला तर तुम्ही काय कराल?
फर्स्ट मी म्हणेन
एक एक अ, म्हणजे अम अमृत सारखी गोळी आहे पॅनाडॉल तिकडे सांगतात.
पहिले तर गव्हर्नमेंट जॉबसाठी ऑस्ट्रेलियामध्ये वेगळं काही तुला करावं लागतं का?
Additional point is job security.
रात्री ईमेल टाकला आणि सकाळी you don't have to, तसा सिनेरिओ नाहीये.
तसं नाहीये.
सुरुवातीला याला छान उत्तर आहे माझ्याकडे. तर अ, एक गोष्ट खूप आवडायला लागली जी आता की it's about privacy over there.
की तुझ्या गोष्टींची काळजी तू घ्यायची आहेस.
हं.
तुझ्या तुला भूक लागली तर तू सांगायचंस तेव्हाच तुला खायला दिलं जाईल.